नमस्कार, मी कविता. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. आज एका आजीचं मनोगत तुमच्यासमोर व्यक्त करत आहे. जी आजी तिचं संपूर्ण आयुष्य घालवते, तिच्या संसाराला वेळ देते, तिच्या संसाराचं गाडं ओढण्यासाठी ती अख्खं आयुष्य घालवते, तिला जीवन जगायला मिळत नाही. मग तिला असं वाटतं की आता आपण आपलं जीवन जगायला पाहिजे. मग ती छान नटते मुरटते, पण हे सगळं समाजाला पटत नाही. सगळेजण म्हणतात म्हातारी तर झाली आहे, आता कशाला नटते ही, काय कारण आहे हिच्या नटण्याचं. तर तशाच आजीचं मनोगत मी तुमच्यासमोर व्यक्त करणार आहे. कवितेचं नाव आहे आजी. ऐका तर मग. लोकं म्हणतात आजी आता वय झालं तुझं, लोकं म्हणतात आजी आता वय झालं तुझं, का म्हणून मी सोडून द्यायचं नटणं, <clears throat> का म्हणून मी सोडून द्यायचं नटणं. कुणी म्हणत नाही आजी तू किती पिढ्यांचं हसत हसत ओझं वाहलं, कुणी म्हणत नाही आजी तू किती पिढ्यांचं हसत हसत ओझं वाहलं, आता थांबवणं तुझं झिजणं, आता थांबवणं तुझं झिजणं. लोकं म्हणतात आजी केसात फूल माळण्याचं खूळ नाही बरं, लोकं म्हणतात आजी केसात फूल माळण्याचं खूळ नाही बरं, घाल तुझ्या मोहाला आवर, घाल तुझ्या मोहाला आवर. कुणी विचारेना काय रहस्य आटलेल्या रक्ताचं, कुणी विचारेना काय रहस्य आटलेल्या रक्ताचं, पाणी करून रक्ताचं कसं सोन्याचं संसार फुलवलं, पाणी करून रक्ताचं कसं सोन्याचं संसार फुलवलं. लोकं म्हणतात आजी पान तू सुकलेलं, लोकं म्हणतात आजी तू पान सुकलेलं, पान तू सुकलेलं, का म्हणून मी सोडून द्यायचं बहरणं, का म्हणून मी सोडून द्यायचं बहरणं. सणवाराला सेल्फीसाठी सुना मुलं नातवंडांची गर्दी, सणवाराला सेल्फीसाठी सुना मुलं नातवंडांची गर्दी, कुणी न म्हणे ये आजी तुझ्या विना अपूर्ण आमचा डीपी, कुणी न म्हणे ये आजी ये आजी तुझ्या विना अपूर्ण आमचा डीपी. दमले शरीराने मी, दमले शरीराने मी निश्चय तरुण आहे, दमले शरीराने मी निश्चय तरुण आहे, स्वतःच नटेल स्वतःसाठी, स्वतःच नटेल स्वतःसाठी, मरण्याआधी मनसोक्त जगायचे आहे, मरण्याआधी मनसोक्त जगायचे आहे, मरण्याआधी मनसोक्त जगायचे आहे. हा संदेश त्या सर्व आजींसाठी ज्या समजतात की आता आपण म्हातारं झालो आहे, काय करायचं आहे आपण नटून, काय करायचं हे करून, काय करायचं ते करून. तुम्ही अख्खं आयुष्य जगलात, तुम्ही अख्खं आयुष्य जे पुण्य कमावलं ते गेलं, पण आता तुम्ही एक काम करा, तुम्ही छान नटा, तुम्हाला जसं वाटते तसं तुम्ही जीवन जगा, कुणाचाही विचार करू नका, कारण तुम्ही तुमचं अख्खं आयुष्य शहीद केलं कुणाच्या तरी सत्कार्यासाठी किंवा कुणाला तरी संस्कार देण्यासाठी, कुणाला तरी लहानाचं मोठं करण्यासाठी. तर तुम्ही मनसोक्त जगा आणि कविता नक्की ऐका आणि कविता तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार, रजा घेते सर्वांची. पुन्हा भेटूया या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. आणि मला सबस्क्राईब करणाऱ्यांचे मनपूर्वक खूप खूप आभार. दिवसेंदिवस माझे सबस्क्रायबर वाढत आहे, व्ह्यूज पण वाढत आहे. अशीच तुमची कृपा सदैव माझ्यावर असू द्या. पुन्हा एकदा खूप खूप मनापासून आभार. रजा घेते. सर्वांचा दिवस शुभ जावो. धन्यवाद.